नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्याला टोचून बोलणारे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी भेटतातच. अशा लोकांशी शांत पण स्मार्टपणे वागणं सर्वात प्रभावी ठरतं. आजच्या व्हिडिओमध्ये काही उपाय सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे शांत राहा, पण दुर्लक्ष कधीही करू नका. ते टोचतात तेव्हा लगेच रागावू नका. त्यांच्या बोलण्यावर प्रतिक्रिया देण्याऐवजी थोडं स्मित हास्य करा आणि शांत राहा. त्यामुळे समोरचा व्यक्ती गोंधळतो आणि पुढे बोलायचा मूड हरवतो. दुसरी गोष्ट म्हणजे सीमारेखा ठरवा. जर वारंवार टोचून बोलत असतील तर थेट पण शांतपणे सांगा, तुमच्या बोलण्याने मला अस्वस्थ वाटतंय, आपण थोडं वेगळ्या टोनमध्ये बोलू शकता का, असं विचारा. त्यामुळे समोरच्याला लक्षात येतं की तुम्ही सहनशील आहात पण मूर्ख नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे आत्मविश्वास वाढवा. टोचून बोलणारे लोक कमकुवत लोकांना लक्ष्य करतात. आत्मविश्वास, स्वाभिमान आणि सकारात्मक बोलणं ठेवा. स्वतःबद्दल चांगला विचार केल्यामुळे त्याचा प्रभाव कमी होतो. चौथी गोष्ट म्हणजे त्यांच्या शब्दावर नाही तर हेतूवर लक्ष द्या. काही लोक टोचून बोलतात कारण त्यांना स्वतःच्या कमतरता झाकायच्या असतात. म्हणून त्यांना समजून घ्या, पण त्यांच्या पातळीवर कधीही उतरू नका. पाचवी गोष्ट म्हणजे सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहा. जिथे तुम्हाला आदर आणि सकारात्मकता मिळते तिथे जास्त वेळ घालवा. त्यामुळे टोचून बोलणाऱ्या लोकांचा प्रभाव तुमच्या मनावर कमी होतो. सहावी गोष्ट म्हणजे हसून टाळा. कुणी टोचून बोललं तरी हसून टाळा किंवा हलकं ओके म्हणा. त्यामुळे समोरच्याला कळतं की तुम्ही त्यांच्या शब्दांना महत्त्व देत नाहीत. त्यामुळे त्यांचा पराभव तिथेच होतो. सातवी गोष्ट म्हणजे उत्तर न देता शांत बघा. काही वेळा शब्दापेक्षा शांत नजरेचा प्रभाव जास्त असतो. शांतपणे बघा, काही बोलू नका. त्यामुळे समोरचा अस्वस्थ होतो. आठवी गोष्ट म्हणजे विषय बदलून टाका. जर संभाषण टोचण्याकडे वळत असेल तर पटकन दुसरा विषय घ्या. उदाहरणार्थ तुम्ही असं बोलू शकता, हो बरोबर, पण त्यापेक्षा कालचा कार्यक्रम कसा झाला असा प्रश्न विचारा. अशाने त्यांचा निगेटिव्ह फ्लो तुटतो. नववी गोष्ट म्हणजे त्यांच्या बोलण्याला जोक समजा. अरे वा, आजही काहीतरी भन्नाट बोलताय. अशा प्रकारे हलकं घेणे तुम्हाला तणावापासून वाचवतं.
आणि मन देखील हलकं होतं. दहावी गोष्ट म्हणजे कधी कधी थोडं अंतर ठेवा. सतत टोचून बोलणाऱ्या लोकांशी जास्त बोलू नका, त्यांच्याशी बोलणं टाळा. मला थोडं काम आहे असं सांगून दूर व्हा. शांतपणे स्वतःच्या मानसिक शांतता राखा, हे खूप महत्त्वाचं आहे. 11वी गोष्ट म्हणजे मनात राग साठवू नका. त्यांचं बोलणं मनावर घेऊ नका. विचार करा, त्यांचं बोलणं त्यांच्या स्वभावाचं दर्शन आहे, माझ्या किमतीचं नाही असं विचारल्याने मन शांत होते. 12वी गोष्ट म्हणजे स्वतःचा मूड हलका ठेवा. त्यांचं बोलणं झालं की लगेच आवडीचं काम करायला सुरुवात करा, जसं की संगीत ऐकणे, फिरायला जाणे किंवा मित्रमैत्रिणीशी बोलणं. यामुळे तुम्हाला हलकं वाटतं आणि त्यांची निगेटिव्हिटी तुमच्यावर प्रभाव करत नाही. या 12 गोष्टी तुम्हाला टोचून बोलणाऱ्या लोकांशी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला नक्कीच ह्याचा फरक जाणवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.